हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना सगळे? बरेच असतील आणि बरेच राहावा. हां, चला आता स्वयंपाक करायचा आहे, तर मग म्हणलं व्हिडिओ बनवावं <laughs> थोडासा. काय चाललं आहे तुमचं सगळ्यांचं? बरे आहेत ना? संध्याकाळचे 7 वाजलेत बरं का आता, आणि 7 वाजताचा टायमिंग झालेला आहे. आणि ह्या टायमाला
फोन कर दे रे, ताली लिया आवांगे, ये आगे।
बाहेर आहे करू. हो, एक फोन करते मी, परत बोलते. हे बघा, ह्या हाय करते, हाय. <laughs> आली मायापाशी बसायला. ते स्वयंपाकाचं म्हणलं होतं दाखवावं म्हणून. हां, तर चला आता चहा पण पेलो मस्तपैकी. आता मी स्वयंपाकाचं दाखवते तुम्हाला. हां, वातावरण बघा कसं झालेलं आहे छानपैकी. माझ्याकडं असतात बसायला बाया लय असतात शेजारच्या, येतात. कारण ह्या टायमाला आहे ना आपल्या इकडचं कसं आहे वातावरण मोकळं आहे छान, म्हणजे असं घरं नाही जास्त, काय नाही काय नाही, तर मोकळ्यामध्ये ना त्यांना लय मस्त वाटतं बसायला इथं. तर मग येतात संध्याकाळच्या आहेत ना, अशा म्हाताऱ्या बाया आहेत ना, येत असतात माझ्याकडं असं बसायसाठी. तर चला आता स्वयंपाक पण करायचा आहे आपल्याला. हे बघा, वांग करायचं आहे, वांग भरून मस्त. त्यासाठी मी घेतलेलं आहे टमाटर आणि ह्यो मसाला घेतल्यावर का. आता मसाल्यामध्ये काय सांगू का, शेंगदाणे, हे बघा शेंगदाणे, अद्रक, लसण, प्याज आणि हरी मिरची, म्हणजे मिरची मिरची. आता हे आहे ना मसाला मी सगळा थोडासा आहे ना हे करून घेणार आहे, परतून घेणार आहे चांगला तेलात, आणि मग आपण बनवायची मस्तपैकी भाजी. हे बघा, तर असं झाकूनच ठेवावं लागतं. हे आमच्या इकडं परचा हे का हे असलं आणून देऊन गेल्यात, हे देऊन गेल्यात बघा. म्हणजे आता आमच्या इकडं मतदान आहे ना, तर हे पंजाबवाल्याने आणून दिलेलं आहे, पंजाबवाल्याचं आहे बरं का हे. तर बघू आता 25 तारखेला आहे मतदान, तर 25 तारखेला दिल्ली हरियाणा हे इकडं पंजाब हे इकडं ह्या साईडला दिल्ली हरियाणामध्ये तर आहेच आहे मतदान. तर यायचं मतदान करून. आणि वातावरण संध्याकाळचं बघा किती छान झालेलं आहे, झाले ना. तर चला आता मी पण करते मस्त. आपले टमाटर बघा कसे आले छान दिसतात का टमाटर, त्या का तिथं आहेत बघा. हा हे बघा, हे टमाटर आहेत, चांगला गुच्छाच आलेला आहे बरं का. आणि वातावरण पण छान झालेलं आहे. आता मी मस्त स्वयंपाक बनवते, कारण गरम जास्त होणार नाही त्याच्यामुळं. आणि आतमध्ये गेलं की फोन बंद पडतंय लगेच, कारण तापमान डिग्री लई आहे ना. तर चला बनवू स्वयंपाक आपण. चला आता सगळा मसाला तळून घ्यायला लागले बघा.
चला मस्त आहे बघा, आता मसाला झालेला आहे आपला. आता मी हे काढून घेते सगळा मसाला. चला आता टमाटरसुद्धा घेते बरं का मी भाजून मस्त. आणि हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे सगळं वाटून आणि मग आपल्याला बनवायचं आहे वांग्याची भाजी. छानपैकी वांग्याची भाजी बनवायची. तर आता हे सगळं चला हे बघा मस्तपैकी पातेलं ठेवलेलं आहे आणि आपण टाकणार आहे ह्याच्यात दूध. चांगलं 1 किलो दूध आहे. थोडासा चहा बनवला होता फक्त मी 1 किलो दुधामध्ये आता आपल्याला बनवायचं आहे. हे बघा आपल्याला बनवायच्यात गरम करून घेतल्या शेवया. शेवया बनवायच्यात आपल्याला, दुधातल्या शेवया बनवायच्यात. हा तर आता मी हे टाकून घेते शेवई. 2च मिनिटात झटकीपट शेवयाची खीर तयार. हा आणि त्याला फ्लेवर पाहिजे असेल ना तर त्याच्यात टाकायचे पाण्यात भिजून बिस्किट. हे बघा 4-5 बिस्किट घेतलेत बरं का. आता टाकते मी त्याच्यात पाणी. पाणी टाकले थोडंसं, बाकी आपली खीर तयार व्हायला लागलेली आहे. तर चला आता हे बघा हे बिस्किटाचं मस्त पाणी करून टाकलेलं आहे. त्याचा फ्लेवर येतो, मस्त वास येतो त्या छानवाणी. त्याच्यामुळं आता मी टाकते त्याच्यात तूप. तूप टाकून घेते. तूप टाकते आता. तूप टाकून घेतले. आपल्याला बनवायचे मस्त खीरा छानपैकी. आज काय माहिती आहे ना, आज आहे गुरुवार, माझा उपवास आहे, तर भगवान प्रसादाला पण होईल है ना मंदिरात. तर चला आता खीर मी तूप टाकून घेतले. आता टाकणार आहे मी साखर. तर चला आता मी साखर पण टाकून घेते. तर कशी वाटली आपली खीर? झाली का नाही 2 मिनिटात तयार? हा 2 मिनिटात तयार मस्तपैकी. हे बघा बघा है ना, छान लागते, मस्त लागते. उन्हाळ्यात आहे ना असं असं जेवढं जेवढं गरम होतं ना तेवढं तेवढं खायला असं छान वाटतं काहीतरी. तर चला आता मी पुढे अजून दाखवते. चला आता मीठ टाकलं, आता मी हे टाकते हळद, आता मी टाकते लाल तिखट, आता मी हे ते वाटून आहे, मीठ पण टाकले बरं का. चला मस्त आपली हे बघा खीर तयार झालेली आहे छानपैकी, अगदी झकपक छान. तर आता मी बनवते मस्त आता भरून वांग. आता आपली खीर तयार, दुधातली खीर खायला या सगळीजण. मस्तपैकी छानपैकी शेवयाची खीर आहे. तर कशी वाटली खीर ते पण सांगा. चला आपण कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात राईचं तेल टाकलेलं आहे, सरसोचं. हा आता तेल मस्त गरम व्हायला लागलेलं आहे आणि आपलं मस्तपैकी हे बघा जोतबत्तीसुद्धा झालेली आहे. आज गुरुवार आहे, उपास आहे, शुभ गुरुवार सगळ्यांना. तर चला आता छानपैकी झालेलं आहे आपलं मंदिराचं सुद्धा. चला मस्त आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी ह्यो मसाला आहे ना, ह्यो मसाला आहे ना मी टाकून घेते ह्याच्यात. तर चला हे बघा मस्त आता मसाला मी टाकून घेतलेला आहे बरं का. आपल्याला बनवायचं आहे मस्त वांग भरून. तर हे बघा आता हे मसाला पहिला मी तळून घेते छानपैकी. कसं सुटलं हे बघा तरी. चला मस्तपैकी आपला मसाला कसा झणझणीत आणि झणझणीत मस्तच झालेला आहे बघा. हे बघा आहे का, झाला का एक नंबर. हा छान झालेला आहे. आता मी ह्याच्यात मसाले सगळे आपले घरचे आहेत बरं का, हा नाद नाही करायचा, सगळे मसाले आपले घरचे आहेत. हे बघा आता ह्याच्यातच तळून द्यायचे ह्याला सुद्धा वांग्यांना छान परतून घेते बघा आता मस्त कलरच बदलून टाकते बघा ह्या वांग्यांचा. आता चांगलं तळू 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 घेते आणि मग आपण ह्याच्यात गरम पाणी टाकायचं, मग रस्सा करायचा छानपैकी. चला आता होऊन द्या ह्याला चांगले 10 मिनटं. तर चला मस्तपैकी आता पाणी टाकून घेते मी हे वाटणाचं बरं का.
आता हे वाटण्याचं पाणी टाकलंय. आता आपली भाजी मस्तपैकी बघा कशी होते, छानपैकी. कसं वाटतंय भरून वांग. आत्ता नाही वाटणार, झाल्याच्या नंतर. झाल्याच्या नंतर मस्त लागतंय बघ कसं दिसतंय छान. काय करायचं आता, टेस्ट करायला तर तुम्ही नाही आहे, पण तरी पण छानच लागतंय हे. तर हे बघा आता मी घेते मस्तपैकी. आता वांग होते तवर घेते मी पीठ मळून आहे. चला मस्त गुच्छे मारपीठ घेऊ आपण तयार करून, तवर आपली भाजी छानपैकी लागली व्हायला. चला मस्त आपलं हे का गुच्छे मारपीठ तयार झालेलं आहे. आता मी दाखवते तुम्हाला रोट्या छान छान मस्त मस्त पांढरे शुभ्र अगदी एकदम छान रोट्या. चला आता मस्त आपण रोट्यांना केलेली बरं का सुरुवात. आणि ह्या रोट्या बनवताना आहे ना तुम्हाला माहिती आहे का, एवढं गरम होतं, एवढं गरम होतं ना, आखरीत गरम होतं. काय करायचं, घाम नुसतं असा टप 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 गळतो. बघा रोट्या हाय, टोपलभर रोट्या बनवल्यात मी. या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी गरमागरम गरमागरम अशा रोट्या चालू आहेत बघा ना. वांग्याची मस्त झणझणीत अशी भाजी बनवलेली आहे. बघा कशा टम फुगल्यात का नाही, कशा टोपलभर रोट्या केल्या, टम फुगल्यात का नाही. आपली भाजी पण ह्या का दिसते का तुम्हाला, दाखवू का, व्हायला लागली अजून. हा छान झालेली आहे. भाजीचा सुद्धा नाद नाही करायचा आहे बघा. चुरून मुरून खावा चांगलं, कसं पण खावा. रसा पण छान झालेला आहे हो का, झालाय ना ओकेमध्ये, ओकेमध्ये झालाय ना. आणि वांग पण शिजलेले. आता मी बंदच करते, कारण आज आहे ना चुरून मुरून खायचं आहे जरा. <laughs> या तुम्ही सुद्धा छानपैकी. चला आता मी घेते रोट्या बनवून अजून राहिलेल्या. ह्या बघा राहिल्यात.
चला बघा मस्तपैकी हे बघा स्वयंपाक अगदी मस्त रेडी तयार झालेला आहे. आणि या सगळ्यांनी मस्तपैकी जेवायला. आज आहे ना उपास आहे ना, त्याच्यामुळं खीर बनवलेली आहे आपण. हे बघा फक्त दुधातली खीर आहे बरं का. तर तुम्ही म्हणत असाल ही थोडीशी लाल लाल का दिसते ताई, तर ह्यात आहे ना मी पार्लेजीचे बिस्किट टाकलेले, दोन चार बिस्किट टाकलेत त्याचे फ्लेवर यायसाठी. बाकी हे बघा खीर मस्त मलाईदार खीर आहे. मलाईदार खीर आहे, है ना, मलाईदार खीर आहे का छानपैकी, है ना. तर या सगळ्यांनी मस्त खीर खायला दाखवू का तुम्हाला. हा का दुधातली खीर आहे सगळी. हा का मंदिरात पण होतोय भोग. कशी वाटली खीर, है ना, छान झाली. या सगळ्यांनी या. आणि हे आहे आपलं मस्तपैकी वांग, हे बघा वांग्याची भाजी आहे. या सगळ्यांनी जेवायला. कसं झालंय वांग आणि सगळं वाटण वगैरे मी सगळं दाखवलेलं आहे तुम्हाला बरं का, जाऊन बघा. आणि मस्त चुरून मुरून खायचं असेल ना तर या गड्या. हे बघा कढईभर केलेलं आहे मस्त कालवण वांग्याचं. आणि हे आपलं सकाळचं छोल्याचं, सकाळी छोले केले ते ना तर ते राहिलेले आहेत. आणि टोपलं भर आपल्या रोट्या. तर कसं वाटलं आजचा स्वयंपाक. आणि हे काकडी पण घेतलेली आहे खायला, काकडीसुद्धा आहे. कसं वाटलं जेवण आजचं? हे बघा घ्या सगळ्यांनी काळजी. चला मी आता आहे ना भेटू आपण मस्त नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मिनी व्हिडिओ बारका काढणार आहे मी पोरांचा, म्हणजे जेवताचा, तिथं भेटू आपण. आणि घ्या सगळ्यांनी काळजी, मस्त गरमागरम जेवायला या, उपास सोडायला. आणि सगळ्यांनी काळजी घ्या, काळजी घ्या जरूर सगळ्यांनी, कारण आहे ना उन्हाळा लय खूप आहे, खूप उन्हाळा आहे. तर लिंबू पाणी साधं पाणी आपलं आहे ना पित राहावा. आणि सगळ्यांनी काळजी घ्या बरं का, खुश राहा सगळ्यांनी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.